नांदन नांदन होत रमाचं नांदन, नांदन नांदन होत रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नांदन नांदन होत रमाचं नांदन, अग नांदन नांदन होत रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. धनी असता मुलका तिरी, पार पाडी कर्तव्य सारी. धनी असता मुलका तिरी, पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदन असं रमाचं नांदन, पाणी श्रमान शेंदन असं रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण असं रमाचं नांदन, कंबर कसून बांधण असं रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी असं टिपूर चांदन. कन्या शिजवून सांजला नटवी, पाणी डोळ्याला लावून पोरं उठवी. कन्या शिजवून सांजला नटवी, पाणी डोळ्याला लावून पोरं उठवी. कोंड्या मांड्याचं रांदण असं रमाचं नांदन, कोंड्या मांड्याचं रांदण असं रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. होती कष्टाचं जीवन जगत, सुख प्रकाशा भावी बघत. होती कष्टाचं जीवन जगत, सुख प्रकाशा भावी बघत. नाव अंतरी गोंदन असं रमाचं नांदन, नाव अंतरी गोंदन असं रमाचं नांदन.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नांदन नांदण होत रमाचं नांदण. नांदन नांदण होत रमाचं नांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.